झालेला आहे. आतापर्यंत एकूण दोनशे सेहेचाळीस आमदारांनी मतदान केलंय. महायुतीचे नऊ आणि मविआचे तीन उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काँग्रेसच्या सदतीस आमदारांचं मतदान पूर्ण झालंय. ठाकरे गटाच्या सर्व आमदारांचं मतदान पूर्ण झालेलं आहे. विधान परिषदेसाठी निवडणुकीसाठी मतदान जवळपास आता दोनशे सेहेचाळीस जागांसाठी पूर्ण झालेलं आहे. सागर, मतदान आता दोनशे सेहेचाळीस आमदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि गणपत गायकवाड यांना सुद्धा मतदानापासून पासून रोखण्यात आलेलं आहे. काय या संदर्भातले अपडेट्स?
गणपत गायकवाड यांना मतदान करण्याच्या संदर्भामध्ये अद्यापही निर्णय आलेला नाही. या पुढील काही वेळांमध्ये तो येईल असं सांगण्यात आलेलं आहे. अ, ईमेलद्वारे अ, राज्य निवडणूक जे अ, इथले आर ओ आहेत, ऑफिसर्स आहेत, त्यांना तशा स्वरूपाचा अ, आदेश दिले जातील आणि त्यानंतर गणपत गायकवाड हे मतदान करतील. तुर्तास गणपत गायकवाड अ, भाजपाच्या विधिमंडळातलं जे पार्टी कार्यालय आहे तिथे ते वाट पाहत आहेत की नेमका निर्णय वरून काय येतो. आत्ता जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार जवळपास सात फक्त आमदारांचं मतदान शिल्लक आहे, ज्याच्यामध्ये अ, बहुजन विकास आघाडीचे तीन आहेत आणि काही इतर आमदार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त सर्वच राजकीय पक्षांनी अ, स-, सर्व आमदार त्यांच्याकडे येतील आणि मतदान करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. महायुतीची स्ट्रॅटर्जी होती की सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत जवळपास सर्व मतदान पूर्ण करावं. तसंच दिसून येतं की महायुतीचं सगळे आमदारांचं मतदान झालेलं आहे. महायुतीला पुरस्कृत असणारे अपक्ष आमदारांचं काही मतदान फक्त राहिल्याचं दिसून येत आहे. अ, दुसरीकडे महाविकास आघाडीच्या वतीने, अ, एक एक, अ, पाच पाच जणांचा ग्रुप समूहाने मतदानाला गेले, त्यांचं देखील मतदान पूर्ण झालेलं आहे. यामुळे जवळपास, अ, सात आमदार व्यतिरिक्त इतर सर्व आमदारांचं आत्ता मतदान पूर्ण झालेलं आहे.
निश्चित निश्चित
च-, चार वाजेपर्यंत मतदान आहे आणि त्याच्यानंतरनं, अ, स-, पाच साडेपाचला साधारणतः मतमोजणी सुरू होईल. हरकती जर झाल्या नाहीत तर जवळपास साडेसहा सातपर्यंत पहिला निकाल सुद्धा देणं, अ, जे पहिल्या प्रेफरन्समध्ये, अ, तेवीसपेक्षा जास्त मतं जिंकतायत त्यांच्या विजयी उमेदवारांची या, म, घोषणा सुद्धा होण्याची अपेक्षित आहे. पण जर हरकती आल्या तर मात्र हा, अ, रा-, काउंटिंग जे आहे ते उशिरापर्यंत जाईल असं दिसून येतं.
ज्या वेगानं मतदान होतंय त्या वेगानं निकाल सुद्धा लवकर येईल अशी अपेक्षा यावरून दिसून येते. धन्यवाद या संदर्भातल्या संपूर्ण माहितीसाठी.